वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन सेम ऑपोजिट वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाइन, टेन रिलैक्स चेंज, पायचेंज पायचेंज सेम ऑपोजिट वन टू मोटा सर्कल थ्री, नी स्ट्रेट ठेवा फोर फाइव, सिक्स, सेवेन एट नाइन टेन श्वास भरून घ्या तोच पाय सेम अपोजिट वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन रिलॅक्स याचा आहे हात हिपच्या खाली ठेवा दोन्ही पाय वेगवेगळं गोल फिरून घ्या वन टू थ्री फोर फा सिक्स सेवेन एट नाइन टेन सेम अपोजिट वरुण खाली वन टू थ्री फोर फाइ सिक्स सेवन एट नाइन टेन रिलैक्स वन टू थ्री फोर खाली खालीपर्यता फाइव, सिक्स, सेवेन एट नाइन टेन श्वास सेम ऑपोजिट वन टू थ्री Four, five, six, seven, eight, nine, ten. relax One, two, three, four, five, six, seven, eight, nine. टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवेंटीन एटीन नाईन्टीन ट्वेंटी होल्डिंग दोन्ही हाताने लॉक करा पाय अपर बॉडीवरती उचला दोन्हीमध्ये अनुवटी टच करा पाय फोल्ड करा वन चू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन टेन नाईन एट सेवन सिक्स फाय फोर थ्री टू वन रिलॅक्स राईट लेफ्टर सर्वांनी राईटला करा आधी सुरुवातीला राईट लेफ्ट कंटिन्यू कंटिन्यू थर्टी सेकंड राईटला होल्डिंग सर्वांनी राईटची होल्डिंग ठेवा वन राईट दिशा ओळखा सर्वांनी वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन सेम अपोजिट वन ट्यू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन ही पुचला ही पुचला होल्डिंग ठेवा ज्यांना चक्रासन येतं त्यांनी चक्रासनमध्ये जा ज्यांना येत नाही त्यांनी ही उचलून ठेवा फक्त वन थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन रिलॅक्स अशा एक्झसाईज डेली प्रॅक्टीस करा बाय बाय